भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. माझी विठाई लागो डोळा लागो देई सावराया आली पामरा. माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आली पामरा. ज्ञानी मनी एक पांडुरंग, ओ पांडुरंग पांडुरंग, मनोमनी एक पांडुरंग, ओ पांडुरंग, गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी,
आणि ही सेवा घेताना त्यांनी एक शब्द दिला होता, तुम्हाला आठवेल की तिथे एक सभागृह बांधून देईल म्हणून.
स्वामी पंढरी.
सभागृह बांधलं नाही, परंतु मटेरियल येऊन पडलं. थोडा उशीर झाला, पण शंभर टक्के त्यांनी दिलं. आणि देताना थोडासा उशीर करत होते की त्यांना वर अडचणी होत्या, यात मी सांगू शकत नाही. परंतु मी आमच्या उपाध्यक्ष मनीषाताई साबळे आणि योगिताताई चव्हाण विभाग प्रमुख यांना थोडंसं शुभांगीताईला थोडंसं वशिला लावा सांगितला आणि शुभांगीताईंनी थोडंसं केतनभाईच्या कानात सांगितलं की आपल्याला सप्त्याला जायचंय, त्यांना आपल्याला शिडे द्यावंच लागेल आणि त्यांनी आपल्याला दिलं. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो.